देशामध्ये निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि यातच जागोजागी पैशांचा पाऊस पडताना देखील दिसतो. निवडणुकीतून बाहेर पडणारा हा सगळा काळा पैसा आहे, पण ही केवळ सुरुवात आहे, कारण दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत निवडणूक खर्चाचे आजवरचे सर्व विक्रम मोडीत निघण्याची शक्यता आहे. भारतीय निवडणूक ही अमेरिकेची निवडणूक खर्चाला देखील मागे टाकण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय.
सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापलंय. प्रत्येक पक्ष या निवडणुकीत जिंकण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. निवडणूक कुठलीही असो, साम दाम दंड भेद प्रत्येकाचा पुरेपूर वापर करणारे पक्ष विजयासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करतायत. पैशाचा हा महापूर पाहता यंदा निवडणूक खर्चाचे सर्व रेकॉर्ड ब्रेक होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगानं प्रत्येक उमेदवाराला सत्तर लाख रुपयांचा खर्च ठरवून दिलाय. पण निवडणूक आयोगाची ही मर्यादा अनेक उमेदवारांसाठी प्रारंभ रेषा ठरते. लोकशाहीच्या या उत्सवात पैशांचा बाजार कसा चालतो हे आम्ही तुम्हाला आधीच दाखवून दिलंय. टीव्ही नाईनच्या ऑपरेशन खासदारनं राजकीय पक्ष, नेते कशा प्रकारे सर्रास काळा पैशांचा वापर करतात हे पुराव्यानिशी उघड केलंय.
एक भी पैसा नहीं लोगों ने लगाया था पैसा.
ऐसे कैसे? नहीं, वही मैं कह रहा हूँ कि वो लोगों ने ही पैसा लगाया, लेकिन एक
हाँ, लेकिन अभी अभी दूसरा टाइम है ना, अभी तो खर्चा आएगा.
हाँ, बिल्कुल.
अभी तो खर्चे चालू हो गया हमारा.
शुरू, हाँ, अब तो खैर शुरू हो गया.
हाँ.
Cash, twenty crore all in cash
No, I think it will see. We should submit our name.
that day.
You provide us why for the public. No, no, no. We will not supply.
Okay,
Local workers will manage.
local person manage. Okay.
उमेदवारांच्या या कबुलीनंतर आता जप्त होणारी रक्कम पाहिली तर हे उमेदवार किती सत्यवचनी आहेत याची प्रचिती येते. काळा पैसा हे निवडणूक जिंकण्याचं साधन असल्याचं स्पष्ट होतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनं खर्चाचा ना उच्चांक गाठला होता, पण दोन हजार एकोणीसची ही निवडणूक ही खर्चाचा इतिहास ठरण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांचे हे अंदाज खरे ठरले तर दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक ही खर्चाच्या बाबतीत सर्व रेकॉर्ड ब्रेक करत अमेरिकेलाही मागे टाकण्याचा अंदाज आहे. अमेरिकेत दोन हजार सोळा मध्ये झालेल्या राष्ट्रपती निवडणुकीत तब्बल सहाशे पन्नास कोटी डॉलर म्हणजे सेहेचाळीस हजार दोनशे अकरा कोटी रुपये खर्च झाला होता. तर भारतात दोन हजार चौदा मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत पाचशे कोटी डॉलर म्हणजेच पस्तीस हजार पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपये खर्च झाला होता. तर दोन हजार नऊ मध्ये हाच आकडा फक्त दहा हजार कोटी होता. हे सगळे आकडे काळ्या पैशांचं गणित पुन्हा एकदा उघड करतात. खरं तर नोटाबंदीनंतर काळा पैसा कमी होईल असा दावा केला गेला होता, पण सतत होणाऱ्या निवडणुकांमध्ये जप्त होणारे पैसे पाहिले तर नोटाबंदी पूर्णपणे अयशस्वी ठरल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट होते. विशेष म्हणजे निवडणूक आयोगाचे माजी मुख्य आयुक्त ओमप्रकाश रावत यांनी चार महिन्यांपूर्वीच याची कबुलीही दिली होती. निवडणूक प्रचाराचं तंत्र बदललं तसा खर्चही वाढला, त्यामुळेच प्रत्येक निवडणुकीत खर्चाचा आकडा हा वाढत जातोय. निवडणूक येण्यासाठी पाण्यासारखा पैसा वापरला जातो. मतदारांना आमिष दाखवण्यासाठी वारेमाप खर्च केला जातो. याकडे ना निवडणूक आयोगाचं लक्ष असतं ना पोलिसांचं. नाही म्हणायला काही कारवाया होतात खऱ्या, पण हे फक्त हिमनगाचं टोक आहे. त्यामुळे प्रत्येकानं काळ्या पैशांचा हा मार्ग बंद करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, तरच आपली लोकशाही सुदृढ आणि लोकोपयोगी राहील.
Sharad Jadhav, T V nine Marathi.
या बातमीचा बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूयात. नमस्कार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.